शीतल, कुठे आहे का तू?
काय हो?
माऊली आणि तनू काय दिसेना, कुठे गेले?
अहो ते कधीच गावात गेले.
कशाला?
काय माहित कशाला गेले, अजून आले नाही. दोघं पण गेले सकाळपासून. आले पा, गाडी घेऊन आले तिथं.
अरे बापरे, थांब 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 थांब. अरे गाडी कुठून आणली? हा,
गावातून.
गावातून?
पैसे कुठून आणले?
पैसे गुल्लक मधून फोडून आणले.
अरे बापरे.
बाई,
आमच्या दोघांच्या गल्ल्यामधून आणले. आमचा गल्ला फोडला आणि घेतले.
अरे पण आपल्याकडे एवढ्या गाड्या असताना ही गाडी घ्यायची काय गरज होती तुला?
सानूला आहे ना गिफ्ट द्यायला घेतली.
सानूला गिफ्ट का बरं?
तिचा बर्थडे आहे.
सानूला गिफ्ट द्यायसाठी आणली गाडी आहे ना.
हा ना, पहा ना, मला सांगितलं नाही, न सांगताच गावात निघून गेले. तिला लय आनंद होईल गाडी पाहिल्यावर.
हा मग अरे गाडी लय भारी, उतर ना खाली.
उतर बरं खाली.
त्याच्या लाईटी बिटी लय कडक आहे यार.
दाखवू का चालू?
भारी आहे पण हं.
नाही नाही, खाली उतर ना, मला पाहू दे ना.
उतर बरं खाली.
खरंच?
मामा, त्याने गाडी सोबत मला एक चप्पल पण घेतली.
हा, माऊलीने घेतली का?
हा.
अरे वा.
वा वा वा. तर बघा मित्रांनो, माऊलीने आणि तनुनी four by four off roading गाडी घेतली बघा. सानूचा बर्थडे आज. हे बघा, हे पाचवं चाक पाठीमागं आहे आपल्या थार गाडी सारखं आहे बघा. या थार गाडीला जसं चाक आहे पाठीमागं, तसंच या गाडीला बी पाठीमागं चाक आहे.
मग ही थारच आहे ना.
सानूला तर किती आनंद होईल हा ना.
हा ना, तिला माहित नाही अजून.
हा, तिला बोलून आण जाय.
तिला सांगितलं पण नाही.
होय ग, तिला बोल.
तर सफेद कलर मध्ये पण गाडी भारी दिसती. हा हा, बरं झालं डोळे झाकून आणलंय.
सानवी, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. काय? One two three.
ओळख, तुझ्यासाठी आणली. तुझा बर्थडे ना आज?
Happy birthday Sanu.
Happy birthday.
Thank you.
तू नको बसू, तिला बसू दे, तिच्यासाठी आणली.
हा, तिला आता बसू दे, तिच्यासाठी आणली ना गाडी.
हा,
आम्ही आमचा गल्ला फोडून सगळे पैसे घेतले ना.
हम्म, आता गाडी घेऊन घरी जा. आम्ही संध्याकाळी बर्थडेला येतोय बर का. आम्हाला मोठी पार्टी पाहिजे तुझ्याकडून बर का.
हो.
हा बर का माऊली, जायचं ना बर्थडेला?
हो.
बाय करा आता.
Bye bye.